मी दिलीप बाया कापासाहेब चौगुले पाटील सोनीकर माझ्या सुपर शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये देशभरातील, जगभरातील सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे, द्राक्ष उत्पादकांचे, सर्व पर्यटकांचे सहर्ष स्वागत करतो. आज मी माझ्या सांगली जिल्ह्यातील अशा एका पर्यटन स्थळाची तो आपल्याला माहिती सांगत आहे की त्याला आपण एक वेळ अवश्य भेट द्या. श्री दंडोबा डोंगर परिसर आणि तेथील महादेव मंदिर हे सांगली जिल्ह्यातील मिरज पंढरपूर रोडवर आहे. मिरजेपासून अत्यंत जवळ आहे, सांगलीपासून जवळ आहे. त्यामुळे आपण या मंदिराला आपण एक वेळ नक्की व्हिजिट करावी. हे मंडळ, हे दंडोबा डोंगर परिसर आणि महादेव मंदिर हे पर्यटन स्थळ म्हणून सरकारने, महाराष्ट्र सरकारने घोषित करावं आणि त्याला भरीव आर्थिक मदत करावी. माझ्या दंडोबाला प्रति महाबळेश्वर उभा करण्यासाठी महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यावा आणि हे पर्यटन स्थळ विकसित करावं. तर त्या दंडोबाच्या डोंगराच्या परिसरात असणारे सर्व द्राक्ष बागायतदार शेती आहे आणि त्या द्राक्ष बागेत शेतीतून जगभरातील पर्यटक माझ्या दंडोबा डोंगराला यावे आणि या पर्यटन स्थळाला व्हिजिट करावे आणि तिथे असणारी द्राक्ष शेतीतील द्राक्षे रोखीने शेतकऱ्यांनी घेऊन जावी. त्यासाठी आमचे गुरुवर्य मित्र शंभूराजे देसाई साहेबांनी माझ्या दंडोबा डोंगर परिसराला आणि महादेव मंदिर परिसराला महाराष्ट्र शासनाकडून भरीव आर्थिक मदत करावी आणि पर्यटन स्थळ घोषित करून आपण जसा महोत्सव महाबळेश्वरला पर्यटन महामहोत्सव साजरा केला तसा हा इथंही महोत्सव साजरा करून या पर्यटन स्थळाला आपण भरीव मदत करावी अशी मी आपणाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. आणि त्याचबरोबर पद्धतीनं हे महाबळेश्वरसारखं याचा विकास व्हावा. माझ्या इंग्लंड अमेरिकेपेक्षा माझं दंडोबा हिल स्टेशन लय भारी, त्याच्या कुशीत बसलं माझं सोनी गाव लय भारी, लय भारी, लय भारी. नमस्कार.